नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी एक कविता लिहिली आहे आणि मकर संक्रांतीवरती आधारित आहे ती कविता. आणि कवितेचं नाव आहे तीळभर वेळ, म्हणजे थोडासा वेळ कवितेचं नाव आहे. कविता ऐका. कविता मीपणा असतो ना लोकांवर, लोकांना म्हणजे ब बऱ्याच लोकांना मीपणा असतो आणि त्या मीपणावरती आधारित आहे. वेळच नव्हता काढला मी, मी म्हणजे मीपणा, वेळच नव्हता काढला मी, गोड म्हणून बोललोच नाही, सर्वच दुरावले वेळेबरोबर, सर्वच दुरावले वेळेबरोबर, तिळगुळ द्यायला आता कोण नाही. गोड बोलायचे लागते म्हणून तिळगुळ कधी घेतला नाही, गोड बोलायचे लागते म्हणून तिळगुळ कधी घेतला नाही, वाद घालायला मात्र भरपूर वेळ होता, चव तिळाची माहीत नाही. बऱ्याचदा विचार केलाही होता, एकदा चाखून पाहायचा ठरवलाही होता, मोबाईलच्या विळख्यात फोटोच मात्र पाहिला होता. आता मुंग्यानेही गूळ खाल्ला होता, तीळ मात्र उरला नव्हता. कोणा दुसऱ्याच जवळ मागितला असता, कारण स्वतःच्या जवळ मागायचं नाही आहे, कोणा दुसऱ्या जवळ मागितला असता, पण सण नुकताच निघून गेला होता. गोड बोलायला गूळ कशाला, नात्यांमध्ये सण कशाला, भांडण उगाचच होते आपले, हसायचे आहे तर वेळ कशाला. आज मोबाईल मिटून ठेवला होता, वेळ मुद्दामच काढला होता, तिळगुळ खराब कधी पाहिलाच नाही, मात्र आज क्षण फारच गोड होता, कारण आज बोल बोलायला मिळालं आहे, कारण मोबाईल मिटून ठेवला आहे, आपलं काम धाम बाजूला ठेवलं, मीपणा बाजूला ठेवला आहे आणि आज आपण वेळ काढला आहे खास. कशासाठी वेळ काढला आहे? गप्पा मारण्यासाठी, आपल्या नातेवाईकांसाठी. आणि म्हणून आज खरा सण साजरा केला. कळलं ना? तीळभर वेळ, कवितेचं नाव आहे तीळभर वेळ. कोणाला जर कवितेचं नाव चेंज करायचं असेल तर मला सांगू शकता, हे नाव मी योग्य ठेवलं आहे का तुम्ही सांगू शकता, कारण मला तीळभरच नाव हवं होतं. कारण कसं, कारण ह्या कवितेतून मला काय सांगायचं आहे, थोडासा वेळ काढा आपल्या नात्यां नातेवाईकांसाठी, आपल्या प्रियजनांसाठी थोडासा वेळ काढा, कारण आपण आपल्याच मस्तीमध्ये असतो. थोडासा वेळ काढा, यासाठी मला थोडंसं जागृत करायचं आहे आणि म्हणून ही कविता आहे. कशी वाटली सांगा. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही शेअर करू शकता तुमच्या प्रियजनांना, ज्यांना तुम्ही खूप प्रेम करता अशा लोकांना शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि जर तुम्हाला ही कविता आवडली किंवा चुकीची आहे किंवा काय आहे या कमेंटमधून मला सांगा, जेणेकरून मला कळेल तुम्ही वाचताय, कारण मला वाचक दिसले पाहिजेत, माझे वाचक कोण कोण आहेत, कोण कोण मला फॉलो करतात, मला कळलं पाहिजे. यासाठी तुम्ही कमेंट करू शकता आणि लाईक करा, कारण जर म्हणजे लाईक करा किंवा अनलाईक करा, मला कळेल.
ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करा. जर मी आवडीचं असेल किंवा तुम्हाला माझ्या कविता आवडतात तर मला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अजून कविता माझ्या दिसू लागतील. धन्यवाद.